हाय गाईस, तर कसे आहात सगळे? मजेत ना? मजेतच असायला हवं. मी श्वेता स्वागत करते आपल्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आम्ही निघालेलो सांगलीला. तर आम्ही आमचं फॅमिली फोटोशूट करणार होतो, तर त्याच्यासाठी थोडीशी शॉपिंग करायची होती, त्यामुळं निघालेलो आणि थोडं फिरून पण होईल त्याच्यासाठी.
तुला भारी दिसेल ड्रेस ना आता घालायला.
काय पाहिजे तुला? आम्हाला जसं पाहिजे तसं काय भेटला नाही.
शेवटी ड्रेस एक काढ.
अशी एक चेअर घेऊया तिला.
मला आवडलं.
नको.
एवढं ड्रेस घे काढ.
नको.
ड्रेस आहे लय चांगलं काय आहेस का जरा घे की.
नको मला का कसा. हां हां, कशी करते ममता दीदी, कशी करते? हां, ममता मावशी कशी करते? हां हां हां, कशी घालते? हां, घ्यायची का? बाबाला सांग घ्यायला.
जसं घेऊया. चला. हाय, घेऊया का तिचा?
गिजा काय?
कसं पळो जा घेऊन नाश्त्याला.
चला, बसा बसा, पडशील, बस.
खाली बस, खाली बस.
खाली बस, पडशील.
लागेल श्वेता.
लागल. तुम्ही धरा किती कडनं. बस बाय. हा.
हा, उठ आणि उभा.
उठा. उठा.
उठ, त्याला धरून.
उठा, धरून उठा.
याला धरून उठ, याला धर, उठ उठ, दोन्ही हाताने धर, उठ. हा, उठ उठ.
आईच्या.
चला, टाकायचं, चला. तुझ्या बाला काठी लावलीस, चल.
बालकातील. त्यानंतर गेलो डॉमिनोजला, कारण भूक खूप लागलेली. आणि मेन सांगलीला जायचं कारण हे होतं, कारण मला पिझ्झा खायचा होता डिलिव्हरीच्या आधी खाल्लेला. फर्स्ट क्रायमध्ये पण आम्हाला बेबी बाथटब बघायचा होता, पण त्याचे काय किमती आम्हाला व्यवस्थित वाटल्या नाहीत, थोड्या महाग होत्या, त्याच्यामुळं ते काय घेतलं नाही आम्ही.
तूट पडो.
आणि त्याच्यानंतर आम्ही गेलो डीमार्टला, कारण डीमार्टमध्ये पण थोडंफार सामान घ्यायचं होतं.
तूट पडो.
डायपर वगैरे संपलेले, वेट वाईप्स वगैरे संपलेले, तर तेवढंच फक्त सामान घ्यायचं होतं.
कुठल्या पॅन्ट्स आहेत? एकच पंधरा आहेत.
इकडे बघ, मीडियम साईज आहे ना?
होय, पण हे कुठल्या पॅन्ट्स आहेत? हे कसल्या पॅन्ट आहेत? ह्याच्यात आपण मी कुठलं आणलं होतं परवा?
साधंच आहे, तेच आहे.
सेमच आहे मग दुसरं.
साधं आहे हा.
तुला कुठलं पाहिजे?
ते जांभळवालं मला जे पाहिजे ते नाहीये हो इथं.
हे होतं काय?
हे बोलते काय ॲडजस्टेबल आहे? हे ॲडजस्टेबल आहे.
ॲडजस्टेबलचं नको आहे, मग हेच घ्यायला पाहिजे.
नाही, मग दुसऱ्या कंपनीचं
फ्रेश. दुसरी कंपनी नको आहे कुठली, पॅम्पर्सच पाहिजे. चला. आणि साबण पण, साबण पण घ्यायला पाहिजे तिचं साबण.
तिथं टू का तुलाच घालायचा गेल्यावर. साबण घ्यावा येतो काय?
नाही नाही नाही, मागच्या वेळेस
फिलिप्स कुठं आहे?
ते माझ्या मेकअपला.
मग तिला अजून एक घे, म्हणजे परत साफ का नाही संपून टाकताय तुम्ही मला. Buy one get one free आहे तिथे. अजून दोन घेतली तर चालतं. Buy one get one free आहे आणि दोन घेतली तर चालतं.
नको, तुम्ही आणा की.
हां, असं असं ते buy one get one free नाही.
बस का? बस का?
ते buy one get one free नाही.
नाहीच. कुठं आलं? घ्यायचं घ्यायचं, चल.
त्यानंतर गेलो झुडिओला, कारण म्हटलं की जाता जाता दिसलं तर जाऊया. आणि तिथं मला प्लेन ब्लॅक कलरचा वेस्टर्न ड्रेस पाहिजे होता, तो काय मला भेटला नाही. त्यानंतर हा पर्पल कलरचा ह्यांना खूप आवडलेला, ते मागं लागलेले घे घे म्हणून. पण ह्याचा एक प्रॉब्लेम होता की हा बॅकलेस होता आणि हा घेतला, पण हा काय गावाकडं घालायच्या मापाचा नव्हता. त्यांच्यासोबत तिकडे गेले तिकडंच घालायच्या मापाचा होता. त्यानंतर मागं लागलेली की चप्पल पण बघ, तर हे चप्पल त्यांना आवडलेलं, ते घेतलं. आणि त्यांना पण त्यांनी पॅन्ट वगैरे बघितल्या.
घ्या. हा हा कलर छान वाटतंय.
399 रुपये भारी आहे.
घ्या हा. कोड जरा आत घ्या.
काहीच असून काहीच असून हीच असून दे एक.
हा एक घेतला जिजाला.
चांगला आहे पैसे.
हा शर्ट घेतला तेव्हा काय म्हणला सर तुम्ही?
पूर्वीसाठी पैसे बघाय नाही.
<laughs> बघ जिजा, बाबा तुझ्यावर किती प्रेम करतोय.
ए श्वेता, हे पकड आणि हे पकड, मी जाऊन ट्राय करून आता पट्ट दिसून.
हे तस नाही करायचं.
ए
थंडी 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 वाजते, थंडी वाजते.
ए श्वेता, हे 95 आहे.
काय बांधले बाबानं टोपड.
तर मेन ज्या गोष्टी हव्या होत्या त्या तर काय भेटल्या नाहीत, पण जिजाला एक प्लेन ब्लॅक ड्रेस भेटला, शूटसाठी आम्हाला हवा होता. आणि तिथं स्टाफ खूप छान होता तिथला असं, आणि तिलाच घेऊन सगळे फिरत होते आणि आम्ही दोघं निवांत शॉपिंग करत होतो. आणि त्याच्यानंतर आम्ही गेलो एका दुसऱ्या शॉपमध्ये, म्हणजे तिथून निघालो आणि दुसऱ्या शॉपमध्ये गेलो.
तर तिथं हा एक गाऊन बघितला आणि हा एक बघितला, तर हा फायनल केला आणि त्याच्यानंतर निघालो घरी. जाताना चहा पिला आणि दुसऱ्या वाटेनं निघालेलो आणि तिथं दुधाचा टँकर पलटी झालेला, त्यामुळे आम्हाला 10-15 मिनटं वेट करायला लागला, तिथं थांबायला लागलं. आणि त्याच्यानंतर गावात आमच्यात यात्रा चालू होती, तर त्याच्यामुळं हे खेळ वगैरे असतात आमच्या इकडे, तर ते होते. घरी आल्यानंतर तुम्हाला दाखवायचं होतं की फर्स्ट क्रायवरून काय काय घेतलं. तर ते डीमार्टचं सामान ते तुम्ही बघितलंच काय काय घेतलं, फक्त हे घेतलेलं डायपर वगैरे. आणि हे खेळणं एक आवडलं जिजाला, ते एक घेतलं. त्याच्यानंतर पाण्यासाठी बॉटल एक घेतली, ह्याच्यामध्ये कसं गरम पाणी राहतं, तर ते घेतली. आणि त्याच्यानंतर शूज घेतले तिला शूटसाठी. आणि त्याच्यानंतर रेड फ्रॉक घेतलेला. आता हा रेड फ्रॉक ना आम्हाला वाटलं की ब्लॅक भेटणारच नाही, तर त्याच्यासाठी ऑप्शनल म्हणून रेड घेतला. म्हटलं ब्लॅक नाही भेटला तर रेड घालू, पण झुडिओमध्ये प्लेन ब्लॅक कलरचा भेटला. आणि झुडिओमध्ये पण आमच्यासाठी पण काय काय घेतलेलं, पण ती पिशवी राहिली गाडीत, त्यामुळं ते काय तुम्हाला दाखवता आलं नाही. तर आजचा व्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.